Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत varanphal. त्यासाठी मी हे कुकर गॅसवर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक तांब्या पाणी टाकून घेते. मी ही एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. मी ही डाळ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही कुकरमध्ये टाकून देऊ आणि कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊ. ह्या डाळीमध्ये मी ह्या 3 हिरव्या मिरच्या टाकणार आहे, धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकर लावून घेऊ आणि 4 शिट्ट्या करून घेऊ. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ चाळून घेऊ. हे 2 वाट्या पीठ आहे. मी आणखीन 1 वाटी पीठ घेणार आहे. 3 वाट्या पीठ मी चाळून घेणार आहे. मी हे 3 वाट्या पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचा भरून हे थोडं कच्चं तेल टाकायचं. हे व्यवस्थित कालून घ्यायचं. आता आपण ही कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. आपली कणिक मळून झालेली आहे. आता आपण वरणाला फोडणी टाकून घेऊ. आपलं वरण शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये 1.25 चमचा हळद टाकणार आहोत, चवीनुसार मीठ आणि ह्याला हटून घेणार आहोत. ही घरची डाळ आहे, त्यामुळे ह्याच्यावर हे तुम्ही जे पाहू शकता, हे जे काळं काळं दिसत आहे ते घरच्या डाळी असल्यामुळं त्याच्या डाळीचे सालपटे आहेत ते. आपलं वरण हटून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला फोडणी टाकू. मी खलबत्त्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये ह्या 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकत आहे. थोडीशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं ठेसून घेऊ. आपला लसण, कोथिंबीर आणि जिरे ठेसून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मी कढई तापून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊ. आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही मोहरी टाकून घेऊ. आपली मोहरी चांगली तडतडली आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरे टाकून घेऊ. जिरे पण चांगले तडतडले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण हे लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेऊ. त्याला व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये जे हे वरण हटून घेतलं होतं ते टाकून घेऊ. मस्त असा तडतड वरणाला तडका बसलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये तांब्या भरून पाणी टाकणार आहे. डाळ आपल्याला चांगली पातळ करून घ्यायची आहे, कारण की आता आपल्याला ह्याच्यामध्ये फळं शिजवायचे आहेत.
मी हा उंडा घेतलेला आहे. आता आपण ह्याची चपाती लाटून घेऊ. अशी पोळी लाटून घ्यायची. आपली पोळी लाटून झालेली आहे. पोळी इतकी जाड ठेवायची आहे. आता आपण हिचे काप करून घेऊ. शंकरपाळ्यासारखे ह्याचे काप करायचे आहेत. आपले पोळीचे काप कापून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपले एका पोळीचे काप करून झालेले आहेत. आता आपण सगळे काप असेच करून घेऊ. आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. पहिल्यांदा जे आपण एका पोळीचे काप केले होते ते ह्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ. एकदमच सगळे टाकायचे नाही, एका एका पोळीचे करून टाकायचे आहेत. एकदम सगळे टाकले तर ते एकमेकाला चिटकून बसतील. पहिले फळं टाकल्यानंतर ही उकळी आलेली आहे. पहिले फळं टाकून 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे दुसऱ्या वेळेसचे फळं टाकून देऊ, दुसऱ्या पोळीचे. आणि दुसऱ्या वेळेस उकळी आली की परत आपण आणखीन जे फळं तयार केलेले आहेत ते टाकून देऊ. आता अशाच प्रकारे आपण फळं टाकून हे शिजवून घेऊ. आपले सगळे फळं टाकून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता ह्याला किती छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊ. 15 मिनिटं झालेले आहेत. आपले वरणफळ शिजलेले आहेत. त्याच्यावरती आता आपण हे एक चमचा भरून साजूक तूप टाकून घेऊ, म्हणजे ह्याला खूप छान चव येते. तुम्ही वरतून घेऊन पण खाऊ शकता, पण मी हे ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ, हे तूप पूर्ण वितळेपर्यंत. तुम्ही पाहू शकता किती भारी आपले वरणफळं झालेले आहेत. हे वरणफळं असे गरम गरम खायला खूपच मस्त लागतात. आपले वरणफळं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. आता आपण हे वरणफळं काढून घेऊ. आपले वरणफळं बनवून तयार आहेत. झटपट अशी रेसिपी आहे, तुम्ही करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.